मी स्वतःला झोपलेल्या दिसायचा प्रयत्न केला, पण डोळ्यांच्या मिटलेल्या पापण्यांमागे काळोख दाटूनही मनाचा कल्लोळ थांबत नव्हता. खोलीतलं दिवंग कधीच बंद झालं होतं, पण माझ्या मनातलं ताण काही कमी झालं नाही. दिवसभर सासूबाईंच्या त्या धारदार नजरेनं केलेल्या कामांनी माझ्या पाठीचा कणा आणि मनाची शांती दोन्हीही पार मोडून काढली होती. आता रात्र झाली होती, सर्वत्र शांतता पसरली होती, पण माझ्या मनातला अस्वस्थपणा काही गेला नव्हता. एक अनामिक भीती माझ्या काळजात घर करून राहिली होती, जणू काही मी एका अदृश्य जाळ्यात अडकले होते. सासूबाईंचा माझ्यावरचा संशय, त्यांची तीक्ष्ण नजर आणि त्यांच्या बोलण्यातली प्रत्येक टोचणी हे सगळं मला आतून पोखरत होतं. मला वाटत होतं, मी त्यांच्या घरात, त्यांच्या नियमांच्या पिंजऱ्यात बंदिस्त झाले आहे. प्रत्येक श्वास मला अवघड वाटत होता, जणू काही हवाही माझ्यासाठी परकी झाली होती. मध्यरात्रीच्या सुमारास काळोखाची चादर अधिकच गर्द झाली असताना खोलीचं दार हळूवारपणे उघडलं गेलं. एक बारीक कर्रर्र असा आवाज आला, जो त्या भयाण शांततेत अधिकच भीतीदायक वाटला. मी डोळे मिटून झोपल्याचं नाटक करत होते. माझ्या श्वासाची गती वाढली होती. माझं हृदय धडधडत होतं, जणू काही ते माझ्या छातीतून बाहेर येईल. मी मनातल्या मनात विचारले, कोण आहे? सासूबाई परत तर आल्या नाहीत, पण नाही. हाताचा स्पर्श वेगळा होता. तो मोठा होता, खडबडीत, जरा घामग. माझ्या मनात एक धडकी भरली. ती भीती आता एका भयानक सत्यात बदलली होती, माझे सासरे. त्यांनी माझ्या पायाला हळूवारपणे हात लावला. त्या स्पर्शाने माझ्या अंगावर सर्रकन काटा आला. मी अजूनही झोपेत आहे असं दाखवत होते, पण माझ्या श्वासाची गती वाढत होती. मला भीती वाटत होती की ते माझ्या श्वासाचा आवाज ऐकतील आणि मला झोपलेलं नसल्याचं कळेल. त्यांचा हात माझ्या पायावरून हळूहळू वर सरकत होता, जणू काही अज्ञात शक्ती मला त्यांच्याकडे ओढत होती. माझं शरीर ताठरलं. असं कसं शक्य आहे, मनात विचार घोळत होता. ज्या माणसाला मी वडिलांसारखं मानत होते, ते असं कसं वागू शकतात? त्यांच्या श्वासाचा आवाज जवळ येत होता, त्यांच्या शरीराचा वास माझ्यापर्यंत पोहोचत होता. सुधा? त्यांनी हळूवारपणे माझं नाव घेतलं. त्यांच्या आवाजात एक प्रकारची गुंतागुंत होती, वासना आणि अधिकार. मी डोळे उघडले नाही, अजूनही झोपेत असल्याचं भासवत होते. माझा प्रत्येक अवयव त्या स्पर्शाने आणि त्या आवाजाने प्रतिसाद देत होता.
त्यांचा हात आता माझ्या कमरेवर होता. मी हलले नाही, पण माझ्या अंगावर एक थंड कड आली. त्यांनी मला जवळ ओढलं. माझ्या कानात त्यांचे श्वास उष्ण होते, त्यांच्या वासनेची आग मला जाणवत होती. मला माहीत आहे की तू झोपलेली नाहीस, त्यांनी कुजबुजले. त्यांच्या आवाजात एक प्रकारची क्रूरता होती, जणू काही ते मला सापळ्यात अडकवत होते. माझ्या छातीत धस्स झालं. मी डोळे उघडले. अंधारात त्यांचे डोळे चमकत होते, एखाद्या शिकारी प्राण्यासारखे. माझ्या हृदयाचे ठोके वाढत होते. आता भीतीसोबतच एक प्रकारचा रागही डोके वर काढत होता. सासरे, मी धीम्या आवाजात म्हटलं. माझ्या आवाजात भीती आणि किंचित प्रतिकार होता. हे हे बरोबर नाही. पण तू इथे एकटी आहेस. त्यांचा आवाज खोल आणि गदगदलेला होता. त्या आवाजात एक सूचकता होती, जणू काही ते मला माझी असहायता दाखवत होते. त्यांनी माझ्या केसांतून बोटे फिरवली. त्यांच्या स्पर्शाने माझ्या शरीरात एक आग पसरली. मी त्यांच्या स्पर्शाला जागी झाले होते. माझ्या मनात भीती आणि एक विचित्र उत्तेजना होती, ज्याने मलाच गोंधळात पाडलं होतं. मी स्वतःलाच प्रश्न विचारत होते, माझ्या मनात असं काहीतरी का वाटतंय? त्यांनी माझ्या ओठांवर बोट ठेवलं, शांत राहा. तो एक आदेश होता, ज्याला मला मान द्यावा लागणार होता. मी माझ्या नव्याची आठवण केली. त्याचा चेहरा माझ्या डोळ्यासमोरून तरळून गेला. पण तो परदेशी होता, हजारो मैल दूर. इथे फक्त मी आणि ते. माझ्या नशिबाने मला एकटं सोडलं होतं. त्यांच्या हाताचा स्पर्श आता अधिक ठाम होत होता. त्यांच्या वासनेची पकड माझ्यावर घट्ट होत होती. मी प्रतिकार करू शकले नाही. माझं शरीर जणू काही गोठून गेलं होतं. एक भाग माझ्या मनाचा म्हणाला, हुकूम पाळ. दुसरा भाग ओरडत होता, पळ, पळ या नरकातून. पण माझं शरीर त्यांच्या स्पर्शाकडे ओढलं जात होतं, जणू काही एक अदृश्य शक्ती मला त्यांच्या अधीन करत होती. रात्रभर त्यांच्या स्पर्शाने, त्यांच्या श्वासाने मी भरली गेले. प्रत्येक स्पर्श, प्रत्येक श्वास माझ्या आत्म्यावर एक ओरखडा ओढत होता. सकाळी उठल्यावर सगळं स्वप्न वाटलं, एक भयानक दुःस्वप्न. पण माझ्या शरीरावरच्या खुणा, मनावरची जखम सत्य सांगत होत्या. आरशात पाहताना मला माझ्या डोळ्यात एक वेगळीच सुधा दिसली, घाबरलेली, हरवलेली आणि काहीतरी भयानक लपवणारी.
आणि मग तो दिवस आला जेव्हा माझ्या नव्याने परत यायचं ठरवलं. त्याच्या परत येण्याने मला आनंद झाला होता, पण त्याचबरोबर एक अनामिक भीतीही होती. ही भीती सास्यांनी केलेल्या कृत्याची होती आणि ती बाहेर येईल याची होती. मी घाबरले, माझा जीव टांगणीला लागला होता. मी कसे सामोरे जाणार होते त्याला? सास्यांनी माझ्याकडे पाहिलं आणि त्यांच्या डोळ्यात एक आश्वासन होतं. कुणाला काही कळणार नाही, पण ते आश्वासन नव्हतं, तो एक इशारा होता. त्यांच्या डोळ्यात एक कपटी हास्य होतं, जणू काही ते मला सांगत होते की मी त्यांच्या जाळ्यात अडकले आहे. मी नव्याच्या स्वागताला उभी होते, चेहऱ्यावर एक खोटे हसू घेऊन. त्याच्या डोळ्यात माझ्यासाठी असलेलं प्रेम पाहून मला अपराधी वाटत होतं. त्याने मला जवळ ओढलं, पण त्याच्या स्पर्शात मला तो वास येत नव्हता, जो माझ्या शरीरावर अजूनही घर करून होता. रात्रभर माझ्यावर झालेल्या अत्याचाराची आठवण प्रत्येक क्षणी मला छळत होती. त्या रात्री जेवण झाल्यावर सासरे माझ्यासमोर बसले होते. त्यांच्या डोळ्यातली तीच कपटी चमक मी पाहिली. त्यांनी माझ्या नव्याशी हसून बोलताना माझ्याकडे सूचकपणे पाहिलं, जणू काही ते मला आठवण करून देत होते की मी त्यांच्या ताब्यात आहे. मला थंडी भरली. रात्रीचे जेवण झाल्यावर माझा नवरा थकून झोपी गेला. मी बिछाण्यावर पडले, पण मला झोप येत नव्हती. प्रत्येक आवाजाने माझं हृदय धडधडत होतं. मध्यरात्रीच्या सुमारास खोलीचं दार पुन्हा हळूवारपणे उघडलं गेलं. तीच करररर आवाज. मी डोळे मिटून घेतले. आता मात्र माझ्या मनात भीती नव्हती, तर एक थंडगार निश्चय होता. त्यांचा हात माझ्या खांद्यावर पडला. मी डोळे उघडले. अंधारात त्यांचे डोळे पुन्हा चमकत होते, पण यावेळी मला त्यांच्या डोळ्यात भीती दिसली. मी त्यांच्याकडे पाहिले आणि माझ्या आवाजात एक अनपेक्षित कणखरता होती. सासरे, आता हे थांबवा. त्यांच्या चेहऱ्यावर गोंधळ दिसला. काय बोलतेस तू? माझी शांतता, माझी सहनशीलता तुम्हाला तुमची शक्ती वाटली असेल, मी म्हणाले, पण ती माझी दुर्बलता नव्हती. ती माझ्या नव्यासाठी होती, या कुटुंबासाठी होती. मी उठून बसले. माझ्या डोळ्यात आता अश्रू नव्हते, तर एक आग होती. पण आता पुरे झालं. एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुमच्या तावडीत नाही. मी आता शांत बसणार नाही. त्यांच्या चेहऱ्यावर भीतीचे भाव उमटले. त्यांना अपेक्षा नव्हती की मी असा प्रतिकार करेन. मी त्यांच्या डोळ्यात पाहिले आणि माझे पुढचे शब्द अत्यंत स्पष्ट होते.
जर तुम्ही पुन्हा माझ्या खोलीच्या दारापाशी आलात, तर मला हे सर्व नव्याला सांगायला वेळ लागणार नाही. आणि त्याला मी हे देखील सांगेन की तुमच्या मनात काय चाललं आहे. मला माहीत आहे, त्याला हे कळल्यावर त्याचे तुमच्याबद्दलचे विचार पूर्णपणे बदलून जातील. त्यांच्या चेहऱ्यावरील क्रूर हास्य नाहीसे झाले आणि तिथे एक प्रकारची अस्वस्थता दिसली. त्यांना त्यांच्या प्रतिमेची काळजी होती. त्यांनी माघार घेतली. हळूवारपणे दार बंद झालं. मी अजूनही बिछाण्यावर बसून होते. माझं हृदय अजूनही धडधडत होतं, पण यावेळी ते भीतीने नाही, तर विजयाच्या एका सूक्ष्म जाणीवेने. मला माहीत होतं, ही फक्त सुरुवात होती. पण आता मी एकटी नव्हते. मी आता प्रतिकार करायला शिकले होते. माझ्या मनात एक नवीन आत्मविश्वास निर्माण झाला होता. सकाळ झाली. सास्यांनी माझ्याकडे एकही शब्द बोलला नाही, पण त्यांच्या डोळ्यात एक प्रकारची अस्वस्थता होती. त्यांच्या चेहऱ्यावर ती पूर्वीची कपटी चमक नव्हती. मला समजलं, मी जिंकले होते, किमान आत्तापुरतं तरी. माझं आयुष्य कधीच पूर्वीसारखं होणार नव्हतं, पण आता मला हे माहीत होतं की मी माझ्या आयुष्याची दोरी माझ्याच हातात घेऊ शकते. एका आठवड्यानंतर रात्रीचं जेवण सुरू होतं. घरात सर्व शांत होतं, पण ही शांतता वादळापूर्वीची होती. सासरे, सासूबाई आणि माझा नवरा, आम्ही सगळे जेवत होतो. माझ्या नव्याच्या चेहऱ्यावर समाधान होतं, पण माझ्या मनात एक विचार घोळत होता. मी अचानक बोलून टाकले, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. माझ्या आवाजात इतकी कणखरता होती की सगळे थबकले. माझी सासूबाईंनी माझ्याकडे संशयाने पाहिले. सासरे शांत झाले. मी माझ्या नव्याकडे पाहिले, त्याच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होतं. मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, मी म्हणाले, जी कदाचित तुम्हाला धक्का देईल, पण ती खरी आहे. मी श्वास घेतला आणि शांतपणे, पण स्पष्टपणे, त्या रात्री घडलेली प्रत्येक गोष्ट सांगितली. माझे सासरे भीतीने पांढरे पडले. सासूबाईंनी त्यांच्याकडे अविश्वासाने पाहिले. माझा नवरा. त्याचा चेहरा रागाने लाल झाला होता. तो उठून उभा राहिला. बाबा, हे काय बोलतीये सुधा? हे खरं आहे का? सास्यांनी मान खाली घातली, त्यांच्याकडे काहीच उत्तर नव्हतं. सासूबाईंनी रागाने सास्यांकडे पाहिलं, त्यांच्या डोळ्यात आग होती. मला कधी कळलंही नाही. माझ्याच घरात हे सगळं चाललं होतं. नव्याने सास्यांकडे तिरस्काराने पाहिले.
तुम्ही माझ्या विश्वासाचा अपमान केला आहे. मी शांतपणे उठले आणि माझ्या नवऱ्याच्या पाठीवर हात ठेवला. मला माफ करा, पण हे सत्य तुम्हाला कळायलाच हवं होतं. त्या क्षणी त्या घरात एक मोठा भूकंप झाला. माझ्या नवऱ्याने सासऱ्यांशी बोलणं बंद केलं. सासूबाईंनी त्यांच्यापासून पूर्णपणे वेगळे राहणं सुरू केलं. घरात एक विचित्र शांतता पसरली, पण ही शांतता भीतीची नव्हती, तर एका मोठ्या बदलाची होती. काही दिवसांनी माझा नवरा आणि मी वेगळं घर घेऊन राहायला गेलो. माझं आयुष्य पूर्णपणे बदललं होतं. मी एका भयानक परिस्थितीतून बाहेर आले होते, पण त्यातून मला एक नवी ओळख मिळाली होती. मी आता घाबरणारी सुद्धा नव्हते. मी आता माझ्या हक्कांसाठी लढणारी आणि स्वतःचं रक्षण करणारी सुद्धा होते. आयुष्यात पुढे काय होईल हे मला माहीत नव्हतं, पण मी आता कोणत्याही आव्हानांना सामोरे जायला तयार होते. माझ्या अंगावरच्या खुणा कदाचित कधीच मिटणार नव्हत्या, पण त्या मला आठवण करून देतील की मी किती मजबूत आहे. माझ्या मनात एक विचार होता, अंधार कितीही गर्द असो, त्याला भेदून प्रकाश येऊ शकतो. आणि तो प्रकाश मी माझ्या आयुष्यात आणला होता.